येत्या तीस मार्च रोजी amravati जिल्हा वकील संघाची निवडणूक होते आहे. या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. बावीस मार्च रोजी इच्छुक उमेदवारांनी नामांकन दाखल केलं. अध्यक्षपदासाठी तीन, उपाध्यक्षपदासाठी दोन, सचिव पदासाठी तीन अर्ज, ग्रंथालय सचिव पदासाठी तीन, कार्यकारिणी पदासाठी दहा अर्ज आलेत. सर्व अर्ज स्वीकारले गेले आहेत. नामांकन अर्ज पडताळणी, उमेदवारांची यादी प्रकाशन, आक्षेप नोंदवणे, आक्षेपांचा निकाल आदी प्रक्रिया पार पाडली जाईल. सव्वीस मार्च रोजी उमेदवारी अर्ज मागे घेणे, उमेदवारांची अंतिम यादी प्रकाशन आदी प्रक्रिया पार पडणार आहे.
येत्या तीस मार्च रोजी amravati जिल्हा वकील संघाची निवडणूक होते आहे. या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. बावीस मार्च रोजी इच्छुक उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले. अध्यक्ष पदासाठी तीन, उपाध्यक्ष पदासाठी दोन अर्ज, सचिव पदासाठी तीन अर्ज, ग्रंथालय सचिव पदासाठी तीन अर्ज, कार्यकारिणी पदासाठी दहा अर्ज आले आहेत. सर्व अर्ज स्वीकारले असल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली.
आज amravati जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीची नामांकन प्रक्रिया सुरू झाली. त्या प्रक्रियेमध्ये अध्यक्षाच्या पदासाठी तीन अर्ज आले, उपाध्यक्ष पदासाठी दोन अर्ज आलेले आहे, सचिव पदासाठी तीन अर्ज आले आणि ग्रंथालय सचिव या पदासाठी चार तीन अर्ज आलेले आहे. तसेच कार्यकारिणी सदस्य या या पदासाठी दहा अर्ज आलेले आहे. त्यातील छाननी पण आम्ही केलेली आहे आता आणि सर्व अर्ज आम्ही स्वीकारलेले आहे. कोणताही अर्ज रद्द करण्यात आलेला नाही. वकील मतदार वकील सदस्याला अध्यक्षपदासाठी एक मत करायचं आहे, उपाध्यक्ष पदासाठी एक मत करायचं आहे, सचिव आणि ग्रंथालय सचिव पदासाठी सुद्धा एकच मत करायचं आहे. परंतु कार्यकारिणी सदस्य या पदासाठी सात मतं करायची आहेत. एका व्यक्तीला सात मतं करता येतात आणि त्याची निवडणूक झाल्यानंतर त्यांची मतमोजणी त्याच दिवशी होईल तीस तारखेला, त्यानंतर साडेपाच वाजता, त्यानंतर नऊ, दहा, अकरा, बारा वाजेपर्यंत जवळपास अध्यक्षाचा निकाल घोषित करण्यात येईल. अध्यक्षाचा निकाल हा सर्वात शेवटी घोषित करण्यात येईल.
नामांकन अर्ज पडताळणी, उमेदवारांची यादी प्रकाशन, आक्षेप नोंदवणे, आक्षेपाचा निकाल आदी प्रक्रिया पार पाडली जाईल. सव्वीस मार्च रोजी उमेदवारी अर्ज मागे घेणे, उमेदवारांची अंतिम यादी प्रकाशन आदी प्रक्रिया पार पडणार आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी amravati न्याय मंदिर परिसर स्थित जिल्हा वकील संघ सेंट्रल हॉल येथे सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया होणार आहे.
त्याच दिवशीच म्हणजेच दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सायंकाळी साडेपाचला मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर निकाल घोषित होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. सर्व प्रक्रियेची पूर्तता झाल्यावर अंतिम निकाल घोषित करण्यात येणार आहे. या निवडणुकीत मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणारे ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्यासह या प्रक्रियेत सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून advocate B S Taji, advocate Atul Kakade, advocate Pankaj Taware, advocate Mukesh Deshmukh, advocate Bhushan Kokate, advocate Sudhir Tayde आदी विधितज्ञ त्यांना सहकार्य करीत जबाबदारी सांभाळत आहे.